अभिनेत्री तेजश्री प्रधान आणि जुई गडकरी सध्या मराठी मालिका विश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री आहेत. दोघींनी त्यांच्या करिअरमध्ये आपलं स्थान निर्माण केलं आहे. जुई गडकरी ठरलं तर मग मालिकेतून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे, तर अभिनेत्री तेजश्री प्रधान ही वीण दोघांतली ही तुटेना मालिकेतून प्रेक्षकांच्या घरातील भाग झाली आहे. दोघीही एक उत्तम अभिनेत्री म्हणून प्रसिद्ध आहे. परंतु तुम्हाला माहिती आहे का, दोघींपैकी कोणाचं नेटवर्थ जास्त आहे? तर जाणून घेऊया. अभिनेत्री जुई गडकरी हिच्याबद्दल बोलायचं झालं तर ती सध्या ठरलं तर मग मालिकेतून प्रेक्षकांच्या घरातील भाग झाली आहे. गेल्या 3 वर्षापासून ती सायलीची भूमिका साकारत आहे. श्रीमंत पेशवा बाजीराव मस्तानी या मालिकेतून तिने चंदाची भूमिका साकारत टीव्ही विश्वात पदार्पण केलं. तिच्या नेटवर्थबद्दल बोलायचं झालं तर तिच्याकडे अंदाजे 7 ते 9 कोटींची संपत्ती असण्याची शक्यता आहे. अभिनेत्री तेजश्री प्रधान हिच्याबद्दल बोलायचं झालं तर सध्या तेजश्री प्रधान वीण दोघांतली ही तुटेना या मालिकेत स्वानंदीच्या व्यक्तिरेखा साकारत आहे. याआधी देखील तेजश्रीने अनेक मालिका, नाटक, सिनेमांमध्ये आपल्या अभिनयाची छाप पाडली आहे. अनेक ब्रँड जाहिराती देखील तिने केल्या आहे. तिच्याकडे जवळपास 20 ते 30 कोटींची संपत्ती असण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे दोघींची नेटवर्थची तुलना केल्यास तेजश्री प्रधान हिच्याकडे जुई गडकरीपेक्षा जास्त संपत्ती असण्याची शक्यता आहे. परंतु दोघींनीही संपत्तीबाबत अधिकृत माहिती दिलेली नाही. पण स्वानंदी असो किंवा सायली, सध्या दोघीही प्रेक्षकांच्या मनात घर करून आहे. संपत्तीपेक्षा कामाची निष्ठा आणि लोकप्रियता हीच खरी यशाची संपत्ती आहे.